पूजन आहे आणि ज्ञानाद्वारे परमेश्वराचं पूजन आहे. माणसाची पूजाच नाही, माणसाची पूजन करायचंच नाही, आपल्याला करूच नाही, विकल्प होतो. पूजन करायचं तर परमेश्वराचं करायचं. मग परमेश्वर भेटत नाही ना, कुठं भेटतो परमेश्वर? आपण पापवंत आहोत. अर्जुनाला भेटला, उद्धवाला भेटला, माईभट्टाला भेटला, महादाईसाला भेटला, तेवढं भाग्य आपण जोडलं नाही. मग आता आपल्याला परमेश्वर भेटत नाही, मग काहीच करायचं नाही का? त्याचे ज्ञानी, त्याचे स्थान, त्याचे प्रसाद, त्याचा वासनिक यांना भेटल्यानंतर परमेश्वर भेटले. एकमेका भेटल्या हे भेटल्याचा पाड झाला. परस्परामध्ये परमप्रीती, परस्परामध्ये स्नेह, परस्परामध्ये बंधुभाव, परस्परामध्ये आवडी, हे आपण जर केलं तर तो परमेश्वर आपल्याला भेटणार आहे. ते भेटल्याचं गोमट आपल्याला प्राप्त होणार आहे, ते भेटल्याचं श्रेय आपल्याला मिळणार आहे. म्हणून नाम अति महत्वाचं आहे. नाम हे तुम्हाला उद्धारक आहे. आणि त्या द्रौपदीने त्या भरसभेमध्ये नाव घेतलं, देवा आता तुझ्याशिवाय मला कोणी नाही, तूच तारणहार आहेस आणि तूच रक्षण करता आहेस. म्हणून काय भरजरी वस्त्र त्या परमेश्वराने त्या ठिकाणी द्रौपदीला पुरवले. अहो देव बी तुमचं काही घेतल्याशिवाय देव बी देत नाही, तो एवढा रिकामा नाही तो. द्रौपदीने काय दिलं होतं देवाला? का देव धावून आले तिथं? आधी देतो घेतो नंतर देव घेतो आधी आणि देतो. हा कमी घेऊन जास्त देत असत, पण घेतल्याशिवाय देत नाही तो. कसं देईल घेतल्याशिवाय? कोणाचं मन पाहतो, कोणाचं मन घेतो, कोणाची श्रद्धा घेतो, कोणाची आवडी घेतो, कोणाची प्रीती घेतो, घेतो मग देतो. त्या द्रौपदीने आधी परमेश्वराला दिलं होतं आणि मग द्रौपदीला परमेश्वराने दिलं. अनेक शहरामधून अनेक प्रकारचे वस्त्र त्या ठिकाणी वस्त्राचा ढीग लागला. कसं दिलं असेल द्रौपदीने देवाला? चिंतन करूयात आपण, कसं तिने परमेश्वराला प्रसन्न केलं असेल, कसं ईश्वर जवळ केलं असेल तिने. आणि ती पात्रता माझ्या अंगी यावी, यायला पाहिजे, कारण तीही मनुष्य होती, मी बी मनुष्यच आहे. का येणार नाही? येणार, पण त्याची दृढता, ती पात्रता आपल्या अंगी बांधावी, तयार करावी. त्याचा अनुकरण आपण करूया. अनुकरण म्हणून त्या द्रौपदीने त्या परमेश्वराला, भगवंताला प्रसन्न केलेलं आहे. कसं प्रसन्न केलेलं आहे? बोट कापले हरीचे कशाने तरी, तेव्हा भगवान गेले सुभद्रा घरी. तेव्हा भगवान गेले सुभद्रा घरी. आणि सुभद्रेला ते कापलेलं बोट दाखवलं आणि म्हणतात, देव म्हणतात, सुभद्रे याला चिंदी दे, चिंदी बांधायला दे. चिंदी कोठून आणू सुभद्रा बोलली. माझ्या अंगावर तर भरजरी वस्त्र आहेत कृष्णा, आणि तुझ्या बोटाला बांधायला चिंदी कुठून आणू? सख्खी बहीण देवाची सुभद्रा. एका उदरातून निघालेले हे दोन अपत्य मायेला, हा एका होळीतून निघालेले कृष्ण आणि सुभद्रा, तरी ती म्हणते हा एवढा भरजरी पितांबर कसा पडतो, कसं देऊ तुला चिंदी? चिंदी कोठून आणू सुभद्रा बोलली, तेव्हा भगवान गेले द्रौपदीच्या घरी. रक्त वाहतसे धरणीला घळघळ, तिने पीतांबर फाडिला धडकरी. देवा तुझ्या पोटाचं रक्त गळतंय. अग्गमान क्षणाचाही विलंब न लावता देवतरीला द्रौपदी सुभद्रेला म्हटले, पण नुसतं देव तिच्या जवळ गेले, तिने पाहिलं, धरकन पितांबर काढला आणि देवाच्या बोटावर ती चिंदी बांधली द्रौपदी. ही वृत्ती अशी आली पाहिजे. हे विचार आत्मसात अंतरातून उगवले पाहिजे कोण त्याचे विचाराचे. हे काही म्हणजे तिने विचार केला नाही आणि वेळ नाही, त्या ठिकाणी प्रसंग नाही. माझ्या देवाचं बोट कापलं ना, रक्त गळतंय ना, माझं कार्य काय पाहिजे त्या ठिकाणी. आणि अशा प्रकारे त्या द्रौपदीने श्रीकृष्णाला प्रसन्न केलं होतं, जिंकलं होतं, बांधलं होतं भक्तीमध्ये, भावामध्ये, श्रद्धेमध्ये. आणि हे ऋण त्या द्रौपदीचं त्या भगवंतावर होतं, शिल्लक होतं, कर्ज होतं, जमा होतं. जेव्हा वेळ पडेल ना तेव्हा कामी येईल म्हणून तसंच तिने साठवून ठेवलं होतं. ते ऋण या ठिकाणी त्या भगवंताला अंकित करण्याचं ऋण द्रौपदीने त्या ठिकाणी अर्थ हा कधी देवा तुझ्याशिवाय आता कुणीच नाही. समर्पणाची भावना केली होती हो तिथं निष्कामतेने. तिने काय म्हणलं होतं का, पुढं मला काम येईल देवा आणि माझे उपकार राहू दे तुझ्यावर, अशी म्हणून काय पोटाला चिंती बांधली होती नाही.
तसं म्हणून नाही, समर्पणाची भावना, मला काही नको देवा, माझं कर्तव्य आहे, माझं कार्य आहे आणि हे करावं लागतं या ठिकाणी, असं म्हणून समर्पणाचे भावनेने तिने त्या ठिकाणी चिंधी बांधली होती. आणि या ठिकाणी आर्त करुणेने हाक मारून तिने परमेश्वराला जवळ केलं होतं. आणि जवळ करून परमेश्वराने तिथं त्या ठिकाणी अनेक भरजारी वस्त्र त्या ठिकाणी पुरले.